अजित पवार गटाच्या ठाणे शहर महिला कार्याध्यक्षांचा राष्ट्रवादी काँग्रेस-शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश. मुंब्रा येथे राष्ट्रवादी काँग्रेस-शरदचंद्र पवार पक्षाने अजित पवार गटाला जोरदार झटका दिला आहे. डाॅ.जितेंद्र आव्हाड यांच्या उपस्थितीत अजित पवार गटाच्या ठाणे शहर महिला कार्याध्यक्ष मनिषा भगत यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह आज राष्ट्रवादी काँग्रेस-शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. मनोज प्रधान यांनी त्यांचे स्वागत केले. मुंब्रा स्टेशन परिसरात सामाजिक कार्यात आघाडीवर असलेल्या मनिषा भगत यांनी सन 2023 मध्ये अजित गटात प्रवेश केला होता. सध्या त्या अजित पवार गटाच्या ठाणे महिला कार्याध्यक्षा म्हणून कार्यरत होत्या. आज त्यांनी शरद पवार यांची विचारधारा आणि डाॅ.जितेंद्र आव्हाड यांचे नेतृत्व मान्य करत राष्ट्रवादी काँग्रेस-शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी त्यांचे पक्षात स्वागत केले. याप्रसंगी डाॅ.जितेंद्र आव्हाड म्हणाले, मनिषा भगत यांचा आपला जुना परिचय आहे. त्यांनी आमच्यासोबत कामही केले होते. आता त्यांनी विद्वेषाचे राजकारण सोडून आमच्यासोबत येण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांचा हा निर्णय कौतुकास्पद आहे. याप्रसंगी मनिषा भगत यांनी डाॅ.जितेंद्र आव्हाड आणि मनोज प्रधान यांचे नेतृत्व हे सर्वमान्य आहे. डाॅ.जितेंद्र आव्हाड यांनीच मुंब्रा परिसराचा विकास केला आहे.
कोणतरी प्रश्न विचारा, मग संपले.
मात्र काही लोक राजकारणासाठी या विकासात्मक कामांकडे पाहणे टाळत आहे. ही बाब आपल्या मनाला पटत नसल्यास
चला विचारा.
साहेब, आज मनीषा भगत आणि राकेश भगत यांनी प्रवेश केलेला आहे.
आपण विकासाच्या मार्गाने म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात जाण्याचा निर्णय घेतला, असे
पुन्हा एकदा त्यांनी
मनीषा भगत या
त्यांनी सांगितले. यावेळी शहर कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिलाध्यक्ष सुजाताताई खान, युवक अध्यक्ष अभिजित पवार, युवक कार्याध्यक्ष राजेश कदम, सुरेंद्र उपाध्याय, संतोष तिवारी, राकेश भगत, मकसूद खान आदी उपस्थित.
गेल्या अनेक वर्ष माझ्या परिचयाच्या आहेत, माझ्याबरोबर काम केलं आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये एका वेगळ्या मार्गावर गेल्या होत्या, पण आज परत एकदा त्यांनी मार्ग
आणि पवार साहेबांच्या गटामध्ये होता आणि मी या गटात होती, तर नेहमी सर्व बोलायचे भाऊ तिकडे, बहीण इकडे, कोण बोलायचं बहीण तिकडे, भाऊ इकडे, म्हणून काही विशेष नको म्हणून आपले मनोज दादा आहेत, माझ्या मोठ्या भावासारखे आहेत आणि साहेब आव्हाड साहेब हे भाऊ आहेत, त्यांनी मला बोलले दादांनी तेव्हा मला त्याला काहीतरी एक म्हणजे जे काय होतं ते निर्णय घेतला आणि विषयच आता ते संपवून टाकलंय.
निर्णय घेऊया.
म्हणजे माझ्या ज्या काय सोबत महिला आहेत त्यांना पण हे कुठेतरी होतं की ताई आम्ही दादा बरोबर जायचं का नाही का तुझ्या बरोबर ना, आता जर आम्ही एक झालोय तर आता त्यांना पण तेवढी खुशी आहे, महिला पण खुश आहेत आणि आपल्या वार्डामध्ये असल्या सर्व पब्लिक खुश झालेली आहेत.
काहींना निधीचं आमिष दाखवलं जातं, काहींना कामाचं आमिष दाखवलं जातं. तुम्हाला कशाचं आमिष दाखवण्यात आलं होतं का? पुन्हा आता तुम्ही या ठिकाणी आलात, खरं बघायला तर या सत्ताधाऱ्यांमध्ये अनेक रस्सीखेच सुरू आहे.
एक हा प्रश्नाचं उत्तर मी देऊ का जरा?
तर अनेक
असं आहे, निधीचं आमिष यांना काय दाखवणार? तुम्हाला मी 100 फोटोग्राफ दाखवतो. राकेश रोज स्वतःच्या पैशानेच कामं सुरू करून टाकतो. अशा माणसाला तुम्ही पैशाचं काय आमिष दाखवणार आणि निधीचं काय आमिष दाखवणार? 100 फोटो दाखवतो, गल्लो गल्ली त्यांनी स्वतःचीच कामं सुरू करून टाकली. तो वाटच बघत नाही निधीसाठी. लोक त्याच्याकडे पोचली, हा काम सुरू करतो.
पाहिजे होता. शिवसेनेने इतकं इन्कमिंग करून घेतलंय की त्याला काय, म्हणजे मी नेहमी कळव्यामध्ये बोलत असताना म्हणायचो की कळव्यामध्ये सीटा किती आहेत समजत नाही, 40 एक सीटा वाटाव्या लागतील. शिवसेनेने इतके इन्कमिंग केलेत की एकेका वॉर्डामध्ये 7-7 जणांना प्रवेश देऊन ठेवले. तिकीट 4, इच्छुक 8, तिकीट कोणाला देणार? तेव्हा आमच्याकडे सत्ता आहे, आम्ही काही करू शकतो.
भाजपमधील किंवा शिवसेनेमधील अनेक
काय भगत साहेबांनी घरवापसी केलं तर कळव्यातले काही घरवापसी पुन्हा करणार आहेत का? संपर्क तुमचे आहेत का काही नगरसेवक वगैरे? आणि ते आले तर तुम्ही त्यांना घेणार का?
आता सगळंच टीव्हीवर सांगायला लागलो तर मग काय अर्थच उरला नाही.